लाडकी बहीण योजनेच्या निधीवरून शिवसेनेतच नाराजी वाढल्याचं चित्र दिसतंय. आदिवासी विकास विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्याच्या निर्णयाला शिवसेनेचे आमदार Amasha Padvi यांनी विरोध केलेला आहे. Amasha Padvi येत्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा आदिवासी महिलांना फायदा होतोय, मात्र आदिवासी विकास विभागाचा निधी वळवल्यास आदिवासी विकासावर याचा परिणाम होईल आणि त्यामुळे हा निधी वळवू नये अशी मागणी Amasha Padvi यांनी केलेली आहे.
योजना आणली देऊन राहिले, पण आम्हाला जे माहिती पडली का आमचे पैसे त्याच्यामध्ये वर्ग केला नाही. आम्ही हे विषय सुद्धा अधिवेशनमध्ये मांडणार आहे. आमच्या आदिवासींचे पैसे आहे, ते पैसे आम्हाला द्या. तुम्हाला योजना चांगली आहे, चांगलं करून राहिलं युती सरकार, त्याच्याबद्दल माझी काही तक्रार नाही. पण आमचे पैसे जे आदिवासींचे पैसे आहे, आदिवासीच्या कोणतीही योजनाला ते द्यायला पाहिजे आणि आमचे पैसे वळवायला नाही पाहिजे. म्हणून मी पत्र सुद्धा आदिवासी विकास मंत्रीला देऊन टाकलं की जेणेकरून.
Zee चोवीस तास.